नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकमध्ये मुख्यमंत्री यांनी येथे 23 निर्णय घेतलेले आहे. मित्रांनो, हे 23 निर्णय कोणते आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता पाहूया हे 23 निर्णय कोणते घेतलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, येथे पाहू शकता तुम्ही लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे करण्याचा निर्णय घेतला आहे. 2 मित्रांनो, येथे बालगृह निरीक्षणगृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, त्यानंतर 3 धान्य उत्पादकांना दिलासा, आता प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कुणबीच्या 3 पोटजातीचा इतर मागासवर्गीय यादीमध्ये समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, पुढे तुम्ही पाहू शकता जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. त्यानंतर मित्रांनो, शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग 1486 कोटीचा प्रकल्प निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे पाहू शकता तुम्ही करदात्याचे हित लक्षात घेऊन GST अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते हा मित्रांनो असा निर्णय घेतला आहे महत्त्वाचा. त्यानंतर क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रे तलाव भूखंड येथे निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. त्यानंतर ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदाचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद येथे असा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, GST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित करणार, 60 वर्षाचा भाडेपट्टा करार करण्याचा येथे निर्णय केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ येथे निर्माण करण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ हा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील 14 ITI संस्थांचे नामकरण करण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर नागपूर येथील विधी विद्यापीठांना 7 कोटी रुपये देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, श्रीरामपूर तालुक्यातील मोजे हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करण्याचा येथे निर्णय घेण्यात आलेला आहे.
त्यानंतर दूध अनुदान योजना सुरू राहणार आहे. उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे 7 रुपयाचे अनुदान येथे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर करण्याचा येथे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री यांनी भले मोठे असे महत्त्वाचे निर्णय घेतले. मित्रांनो, या निर्णयापासून बऱ्याचशा येथे लोकांना येथे यापासून फायदा होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.